Audio Jungle. Audio Jungle.
प्रमुख अतिथी रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर भगीरथजी शिंदे साहेब, की जे रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांवर सातत्याने भरभरून प्रेम करत आहेत. मॅडमने आताच उल्लेख केला की ते सिन्नर भूषण आहेत, मात्र मी म्हणेल ते आमच्या नाशिक जिल्ह्याचे भूषण आहेत. असे आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय भगीरथजी शिंदे साहेब, CDCचे चेअरमन संजोगजी वाघेरे साहेब, तेही थोड्याच वेळात त्यांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचे प्राचार्य आणि आपल्या रयत शिक्षण संस्थेचे माजी ऑडिटर प्राचार्य डॉक्टर आंधळे साहेब, आपल्या कन्याशाळेचे स्कूल कमिटीचे सदस्य Balasahebji Waghere sir, deputy engineer Davande sir, आपल्या महाविद्यालयाचे क्रियाशील व्यक्तिमत्व आदरणीय प्राचार्य डॉक्टर भोसले साहेब, तीनही शाखांचे उपप्राचार्य Aihole madam, Surve madam, Kekane sir, आमचे physical director Lohate sir, Rayat शिक्षण संस्थेचे life member professor Hingne sir, Dharmadhikari sir, Sudam Shinde sir आणि सर्वच सन्मान्य व्यासपीठ आणि तुम्ही सर्व विभाग प्रमुख, माझे सहकारी बंधू भगिनी आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम संपन्न होत आहे असे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज या ठिकाणी आपल्यासमोर आपल्या महाविद्यालयाचा वार्षिक अहवाल सादर करताना मला विशेष आनंद होत आहे. महाविद्यालयामध्ये साहेब सुमारे 2900 विद्यार्थी आहेत, पैकी 2200 विद्यार्थी सिनियर कॉलेज आणि 700 विद्यार्थी ज्युनियर कॉलेजला शिक्षण घेत आहेत. महाविद्यालयामध्ये ज्युनियरच्या कला आणि वाणिज्य शाखा ज्या आहेत त्या अनुदानित आहेत, तर विज्ञान शाखा मात्र अनुदानित तत्वावर सुरू आहे. सिनियरच्या पदवीच्या कला, विज्ञान, वाणिज्य या शाखा अनुदानित आहेत, तर PGच्या सर्व शाखा म्हणजे MA असेल, MCom असेल, MSc ह्या विना अनुदानित आहे. बीहोक आपलं विना अनुदानित तत्वावर चालतंय. BBA CA आणि आत्ताचं हो घातलेलं BCom CA हे देखील विना अनुदानित तत्वावर चालत आहे. आणि बिहोक आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जे सेंटर आहे ते याच सेकंड कॅम्पसमध्ये सुरू आहे. आणि शॉर्ट टर्मचे जे कोर्सेस आहेत, विशेषतः फॅशन डिझाईन, ते देखील आपल्या या सेकंड कॅम्पसमध्ये सुरू आहेत. महाविद्यालयामध्ये कला शाखेमध्ये इतिहास, भूगोल, इंग्रजी, हिंदी, मराठी, मानसशास्त्र, अर्थशास्त्र हे विषय जे आहेत ते विषय स्पेशल स्तरावर शिकवले जातात. तर विज्ञान शाखेमध्ये सूक्ष्मजीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र हे विषय विशेष स्तरावर शिकवले जातात. तर MAला इतिहास, मराठी, हिंदी, अर्थशास्त्र हे विषय विशेष स्तरावर, तर MScला सूक्ष्मजीवशास्त्र आणि रसायनशास्त्र हे विषय विशेष स्तरावर शिकवले जातात. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये महाविद्यालयातील सर्वच विभागांनी आणि सर्वच शैक्षणिक समित्यांनी विविध शैक्षणिक आणि समाजोपयोगी उपक्रमांचं जे काही आयोजन आहे ते केलेलं आहे. त्याला सर्वच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन महाविद्यालयाच्या लौकिकात फार मोठा भर घातलेली आहे. MSc मायक्रोबायोलॉजीची विद्यार्थिनी मंदाकिनी सरोदे हिच्या प्रकल्पाची म्हणजे आविष्कार 2024 जे पुणे विद्यापीठाने घेतलं तिची विद्यापीठ स्तरावर निवड झालेली आहे. तर आंतर महाविद्यालयीन मायक्रोफेस्टच्या 2025च्या मायक्रोबायोलॉजीने आयोजित केलेल्या परिषदेमध्ये 18 कॉलेजचे याच ठिकाणी ते मायक्रोफेस्टचा कार्यक्रम झाला आणि 18 कॉलेजच्या 108 विद्यार्थ्यांनी सहभाग या ठिकाणी नोंदवलेला होता. असंही मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंट अतिशय उत्कृष्ट असं काम आपल्या महाविद्यालयामध्ये करत आहे. त्यानंतर रसायनशास्त्र विभाग, या रसायनशास्त्र विभागाचे प्रमुख आणि संस्थेचे आजीव सदस्य दत्तात्रय हिंगणे सर यांना नुकतीच प्रोफेसरपदी त्यांची पदोन्नती झालेली आहे, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन. तर त्याच विभागाच्या रीमा बत्रा मॅडम यांना इंडियन कौन्सिल ऑफ केमिस्ट कॉन्फरन्समध्ये बेस्ट ओरल प्रेझेंटेशनचा बहुमान मिळालेला आहे, त्याबद्दल त्यांचंही खूप अभिनंदन. प्राणीशास्त्र विभागाने सर्पदंश जनजागृती उपक्रम राबविला, तसेच राष्ट्रीय पक्षी दिवस देखील प्राणीशास्त्र विभागाने साजरा केलेला आहे. त्यानंतर वनस्पतीशास्त्र, भूगोल आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयाच्या सेकंड कॅम्पसमध्ये बॉटनिकल गार्डन आणि विविध झाडांचे जे काही रोपण आहे ते उत्कृष्टरित्या झालेलं आहे. त्यानंतर कॉमर्स शाखेने विद्यार्थ्यांसाठी IBN कौशल्य प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केलेली होती आणि ती संपन्नही अति व्यवस्थितपणे केली. त्यानंतर स्टुडंट इंडक्शन प्रोग्राम देखील त्यांनी घेतला, वाणिज्य मंडळाचं उद्घाटन केलं, पालक मेळावा देखील घेतला आणि त्याच वाणिज्य विभागाचे प्रमुख डॉक्टर केकाणे सर हे SPPUचे म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे BOS member आहेत आणि विशेष म्हणजे 1.5 लाखाचं अनुदान त्यांना संशोधन प्रकल्पासाठी मंजूर झालेलं आहे. ही महाविद्यालयाच्या उल्लेखनीय बाब मी म्हणेल. त्यानंतर 7 पेक्षा अधिक पुस्तकं देखील यावर्षी त्यांची प्रसिद्ध झालेली आहे. PhDचे सब्जेक्ट एक्सपर्ट आणि विविध विद्यापीठाच्या समित्यांवर देखील ते कामकाज करत आहेत. त्यानंतर हिंदी विभागाच्या वतीने हिंदी दिवस, हिंदी पुस्तक परीक्षण आणि हिंदी जाहिरात लेखन इत्यादी उपक्रमांचे अतिशय व्यवस्थित असं आयोजन हिंदी विभागाने केलेलं आहे. हिंदी विभागाच्या प्रमुख डॉक्टर कामायनी सुर्वे मॅडम यांची विलिंग्डन कॉलेज सांगली आणि मिठीबाई कॉलेज मुंबई या ठिकाणी बोर्ड ऑफ स्टडीवर निवड झालेली आहे. तर दुसऱ्या सहकारी त्यांच्या प्राध्यापिका डॉक्टर वैशाली खेडकर यांच्या पुस्तकाचं आताच प्रकाशन झालं. त्यांची देखील निवड आपल्याच रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर या ठिकाणी बोर्ड ऑफ स्टडी हिंदी याच्यावर निवड त्यांची झालेली आहे. त्यांचं देखील हार्दिक अभिनंदन. त्यानंतर इंग्रजी विभागाने देखील अतिशय मोलाची कामगिरी आपल्या महाविद्यालयाच्या लौकिकामध्ये घातलेली आहे. त्यांनी देखील विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवलेले आहे. इंग्रजी विभाग प्रमुख आणि IQAC coordinator आमचे डहाळे सर यांनी NEP UGCचं 2020चं फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम हा अनेक महाविद्यालयांसाठी राबवला होता. त्याचे समन्वयक ते होते आणि विशेष म्हणजे हा जो कोर्स जो राबवलेला आहे तो आपल्या करिअर ॲडव्हान्स स्कीम जी असते त्याच्यासाठी देखील अनेक प्राध्यापकांना त्याचा उपयोग होणार आहे. त्यानंतर त्यांच्या विभागातील दुसरे सहकारी रुपाली पोखरकर मॅडम आणि इसाक शेख सर यांनी रिसर्च मेथडॉलॉजीचा FDP हा पूर्ण केलेला आहे. तर आमच्या भूगोल विभागाचे अक्षय ऊर्जा दिन भूगोल विभागाने साजरा केलेला आहे. ओझोन दिवस, भूगोल दिवस हे देखील त्यांनी साजरा केलेले आहे. तसेच विभागाच्या वतीने शैक्षणिक सहलींचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. आमच्या अर्थशास्त्र विभागाच्या वतीने लाईव्ह बजेटचं प्रक्षेपण साहेब करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मॉक बँकिंग ॲक्टिव्हिटी, पोस्टर स्पर्धा इत्यादीचं आयोजन देखील अर्थशास्त्र विभागाने केलेलं आहे. त्यांच्यातील दीपाली खोडदे मॅडम यांनी एक FDP पूर्ण केलेला आहे. तर प्रतीक्षा सोनवणे मॅडम यांनी MBAचं पदवी शिक्षण देखील, पदव्युत्तर शिक्षण देखील पूर्ण केलेलं आहे. आमच्या इतिहास विभागाच्या वतीनं संविधान गौरव दिन ॲडव्होकेट बार असोसिएशन जी पिंपरी चिंचवडमध्ये आहे त्यांच्या संयुक्त विद्यमाने तो उपक्रम झाला. त्याला जवळजवळ सर्वच्या सर्व त्यांचं कौन्सिल, ॲडव्होकेट बार कौन्सिल ते आलेलं होतं आणि त्यांनी खूप छान अशी माहिती आमच्या विद्यार्थ्यांना संविधान दिनानिमित्त दिली. त्यानंतर शिवजयंतीचं आयोजन देखील आम्ही इतिहास विभागाच्या वतीने करणार आहोत. शैक्षणिक सहलीचं आयोजन देखील आमच्या इतिहास विभागाच्या वतीनं आहे. मानसशास्त्र विभागाच्या वतीनं दिव्यांग मुलांसाठी उपक्रम राबवून त्यांच्या दोन विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन प्रशिक्षण शिबिरामध्ये देखील उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला आहे. आमच्या मराठी विभागाने त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच मराठी विभागाचे जे प्राध्यापक आहेत की जे आपले प्राचार्य आहेत ते एक सुज्ञ लेखक आहेत. त्यानंतर 1 ते 9 ते 10 विद्यार्थी त्यांचे PhD झालेले आहेत. अनेक पुस्तकांचं लेखन त्यांचं अद्यापही सुरू आहे. त्यांनी देखील खूप मोठं योगदान मराठी विभागालाच नव्हे तर सगळ्या महाविद्यालयाला आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. नेहमी आपल्याला ते प्रेरणा आणि मार्गदर्शन देत असतात आणि त्यांच्यामुळे खूप कार्यक्रम जे आहेत ते आपले सातत्याने सुरू आहेत.
त्यानंतर आमच्या बिहोक, राज्यशास्त्र विभाग, गणित विभाग, संख्याशास्त्र विभाग यांनी देखील त्यांच्या परीने त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन केलेलं होतं. आमच्या शारीरिक शिक्षण आणि क्रीडा विभागाने विविध आंतर महाविद्यालयीन स्पर्धांमध्ये आणि आंतर विद्यापीठीय स्पर्धांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यामध्ये विविध पदकं संपादित केलेले आहेत. त्याच्यामध्ये अथर्व मगर यांनी रायफलमध्ये सुवर्ण पदक, तर सिद्धेश पाटील यांनी राष्ट्रीय सायकलिंगमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलेलं आहे. आंतरविभागीय हॉकी स्पर्धेचं आयोजन देखील आपल्या क्रीडा विभागाने आयोजन त्याचं केलेलं होतं. आपले डॉक्टर लोहटे सर त्या सगळ्याच विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्टरित्या मार्गदर्शन करून आपले विद्यार्थी कसे राज्यामध्ये आणि याच्यामध्ये चमकतील त्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहेत. आमच्या सुसज्ज अशा ग्रंथालयामध्ये जवळजवळ 59,765 पुस्तकं आणि संदर्भ पुस्तकं आहेत. 31 मासिकं आणि जर्नल्स देखील आहेत. तसेच एनलिस्ट हा ऑनलाईन माहितीचा साठा देखील आमच्या ग्रंथालयामध्ये साहेब उपलब्ध आहे. त्यानंतर बुक बँक योजना असेल, पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन असेल, हे देखील सातत्याने आमचं ग्रंथालय विभाग करत असतं. त्यानंतर ग्रंथालय विभागाच्या वतीनेच जे यशवंतराव चव्हाण आपलं नाशिकचं मुक्त विद्यापीठ आहे, त्यांच्या विद्यमाने BLib आणि MLibचे कोर्स देखील आमच्या ग्रंथालयामध्ये राबवले जातात. विशेष म्हणजे त्याचे 8 विद्यार्थी सेट परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. आमच्या MLibचे जे YCMU कडून आम्ही जे चालवतो त्याचे 8 विद्यार्थी सेट परीक्षा उत्तीर्ण झालेले आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यानंतर सांस्कृतिक विभागाच्या वतीने देखील विविध कार्यक्रम डॉक्टर सुर्वे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली राबवले जातात. विविध कलाविष्कार राबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अभिषेक नायबळ हा विद्यार्थी विद्यापीठाने जे पश्चिम विभागीय युवक महोत्सव जो काय साजरा केलेला होता त्याच्यामध्ये लोकवाद्यवृंद या कला प्रकारामध्ये गणपत विद्यापीठ म्हैसाणा गुजरात येथे त्याने आपला कला आविष्कार सादर केलेला आहे. तर डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये हिंदीच विभाग सांस्कृतिक विभागाच्या जयदीप भालेराव, स्नेहा दांगेट या विद्यार्थ्यांनी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवलेलं आहे. त्यानंतर आमची सांस्कृतिक प्रतिनिधी मुस्कान गोलंदाज या विद्यार्थिनीची दिल की बातें हा काव्यसंग्रह देखील प्रकाशित झालेला आहे, याचाही आम्हाला अभिमान आहे. त्यानंतर रोहित खरनार हा इकॉनॉमिक्स विषयाचा विद्यार्थी, या विद्यार्थ्याची दिल्ली विद्यापीठद्वारा आयोजित हिंदी कार्यशाळेमध्ये याने उत्कृष्ट असा सहभाग नोंदवला होता. त्यानंतर अनिश पवार या विद्यार्थ्याने तर नेचर अँड एन्व्हायरमेंट या विषयावर आंतर महाविद्यालयीन रील मेकिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, याचा देखील आम्हाला अभिमान आहे. अशा प्रकारे आमचे हे गुणी विद्यार्थी सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, या क्षेत्रामध्ये दैदिप्यमान नेत्रदीपक अशी जी काय त्यांची कारकीर्द आहे ती उंचवण्याचं काम करत आहेत, याचा आम्हाला सार्थ असा अभिमान आहे. महाविद्यालयातील विविध विभागांच्या वतीने अभ्यासपूरक सहलीचं आयोजन जे आहे ते झालेलं आहे. काही अभ्यासपूरक सहली ज्या आहेत त्या येत्या काही दिवसामध्ये जाणार आहेत. त्यानंतर आमचे महाविद्यालयातील जे काय विविध प्राध्यापक आहेत त्यांचे शोध निबंध राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांचे शोधनिबंध प्रकाशित झालेले आहे. अनेकांनी शोधनिबंधांचं वाचन देखील विविध परिषदांमध्ये केलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्या शोधनिबंधांचं प्रकाशन देखील त्या त्या परिषदांमध्ये झालेलं आहे. अशा प्रकारे आमच्या महाविद्यालयाची शैक्षणिक घोडदौड जी काय आहे ती सातत्याने आहे. पण त्याच्या जोडीला आमचा प्रशासन विभाग जो आहे साहेब, तो देखील अतिशय उत्स्फूर्तपणे आम्हाला दाद देत आहे. महाविद्यालयाच्या यशस्वी जडणघडणीमध्ये आमचे जे सगळे शिक्षकेतर सेवक आहेत त्यांचं योगदान देखील अतिशय मोलाचं आहे, अतिशय उल्लेखनीय आहे. आमच्या ह्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कार्यशाळा आंधळे साहेबांच्या नेतृत्वाखाली पिंपरी आणि औंध कॉलेज आमचं 5 मार्च 2025 रोजी आंधळे साहेबांनी जे काही सुचवलेलं आहे ती शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कार्यशाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औंध या ठिकाणी होणार आहे. त्याचाही आम्हाला अभिमान आहे. असे आमचे शिक्षकेतर कर्मचारी, आमचे शिक्षक सेवक आणि आमचे सर्व विद्यार्थी अतिशय गुणी आहे आणि ते सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमकत आहे, याचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. एवढा अहवाल मांडून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.